युनिट नंबर फोर या टॉपिकला डिस्कस करणार आहोत. Unit number four basic commands आहेत. युनिट नंबर थ्रीमध्ये सुद्धा आपण काही लिनक्सच्या बेसिक कमांड्स बघितल्या. युनिट नंबर फोरमध्ये आपण फाईल फोल्डर्स कसे क्रिएट केले जातात, फाईल फोल्डरला copy paste, cut paste, delete कसं करायचं, फाईल फोल्डरला रिनेम करायचं असेल किंवा फाईल फोल्डरला लिस्ट करायचं असेल, त्या कमांड्स आपण डिस्कस करणार आहोत. जसं विंडोजमध्ये जर तुम्हाला फाईल क्रिएट करायची असेल किंवा फोल्डर क्रिएट करायचं असेल तर आपण काय करतो, right click, file create and folder create किंवा राईट क्लिक, कॉपी, कट आणि पेस्ट करतो. Right click, rename, right click, delete. जे विंडोजमध्ये आपण ग्राफिकली राईट क्लिक करून ह्या ॲक्टिव्हिटीज करतो, लिनक्समध्ये पण सेम जर ग्राफिकल तुम्ही यूज करत असाल तर राईट क्लिक करून करू शकतात. बट आपल्याला लिनक्स CommandLine यूज करावं लागते कंपनीमध्ये. जे मशीन आपण यूज करतो कंपनीमध्ये ते कम्प्लिटली CommandLine असते आणि CommandLine कोणत्या फाईल फोल्डरला क्रिएट, डिलीट, मॉडिफाय करायचं असेल, मतलब फाईलच्या फाईलला कट पेस्ट करायचं असेल किंवा डिलीट करायचं असेल तर त्यासाठी काही कमांड्स आहेत. सगळ्यात पहिली कमांड आजची आहे टच. लिनक्समध्ये फाईल क्रिएट करण्यासाठी कमांड यूज केली जाते टच आणि फाईलचं नाव लिहायचं आहे, touch and file name. Example म्हणून मी फाईलचं नाव घेतो ISRO dot T X T. फाईलचं नाव तुम्ही काही घेऊ शकता. This is new file name, new file name. Touch command to create a file. Touch कमांडने तुम्ही एनी टेक्स्ट फाईल क्रिएट करू शकता. फाईलचं नाव तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता. सपोज मला मल्टिपल फाईल्स क्रिएट करायचं असेल, मी तर एकच फाईल क्रिएट केली, जर मला मल्टिपल फाईल्स क्रिएट करायचे असतील तर मी इथं फाईलचे नावं लिहितो. एक्झाम्पल म्हणून मी नावं घेतोय, नावं तुम्ही चेंज करू शकता. Red hat dot T X T space Cent O S, हे मी ऑपरेटिंग सिस्टमचे नावं एक्झाम्पल म्हणून घेतोय, Fedora dot T X T. To create multiple files, touch and file name, file one, file two आणि फाईल थ्री.
To create multiple files. Single file एकच नाव लिहा, मल्टिपल फाईल स्पेस देऊन लिहा. एका फाईलचं name maximum two fifty five लेटरचं असू शकतं. टू फिफ्टी फाय कॅरेक्टर्स लेटर्सचं तुम्ही देऊ शकता. कमीत कमी एक मिनिमम फाईलचं नाव एक लेटर पाहिजे किंवा maximum sixty two fifty five पाहिजे. ठीक आहे. एल एस कमांड असते लिस्टिंगसाठी, म्हणजे ज्या फाईल्स आपण क्रिएट केल्या त्या फाईल्स तुम्ही बघू शकतात एल एस कमांडने. ही जी फाईल आहे किंवा फोल्डर आहे हे करंट लोकेशनला क्रिएट केलं जातं. करंट लोकेशन जिथं तुम्ही काम करतायत त्याच करंट लोकेशनला त्या फाईल्स बनतील. एल एस कमांड लिस्टिंगसाठी असते, फोल्डरची लिस्ट दाखवतो, फोल्डरमध्ये काय आहे हे जर बघायचं असेल तर एल एस कमांड. विंडोजमध्ये आपण फोल्डरमध्ये काय आहे जर बघायचं असेल तर आपण डबल क्लिक करून घेतो आणि त्या फोल्डरमध्ये जे आपण फाईल्स असतात ते दाखवतो. फोल्डरचा मिनिंग काय असतो? फोल्डर म्हणजे काय असतं? फाईलचा एक कंटेनर असतो, त्याच्यात मल्टिपल फाईल्स असतात, त्याला आपण काय म्हणतो? फोल्डर. ठीक आहे. फोल्डर जस्ट लाईक फाईलचा कंटेनर आहे. तर टच कमांड फाईल क्रिएट करण्यासाठी यूज केली जाते. सपोज मला सिक्वेन्शियली फाईल क्रिएट करायची आहेत, जसं की मला फाईल क्रिएट करायची आहे demo one, demo two, demo three, demo four या अकॉर्डिंग. तर मी इथं नाव लिहितो डेमो एक्झाम्पल म्हणून, कर्ली ब्रॅकेट स्टार्ट करतो मी, स्टार्टिंग नंबर वन आहे, सेमिकोलन, आणि सपोज मला पाच फाईल बनवायची आहेत, तसं तुम्ही एक लाख पर्यंत फाईल बनवू शकता. ठीक आहे, एका कमांडमध्ये टच आणि डेमो कर्ली ब्रॅकेट कंटिन्यू लिहायचं आहे, one double dot, double dot compulsory आहे आणि एंडिंग नंबर लिहायचा आहे. फाईलचं नाव कसं क्रिएट होईल? Demo one, demo two, demo three, four, five. हा, जर तुम्हाला काही एक्सटेन्शन वगैरे द्यायचं असेल, demo one dot P D F, demo two dot P D F असं काही द्यायचं असेल किंवा एस टी एम एल, तर त्या केसमध्ये तुम्ही असं लिहून टाकणार एस टी एम एल. तर काय होईल? Demo one dot S T M L, demo two dot S T M L, तर या अकॉर्डिंग फाईल क्रिएट करेल. तर सिक्वेन्शियली तुम्ही फाईल बनवू शकतात वन टू थ्री फोर, तर त्यासाठी मल्टिपल फाईल्स तुम्ही अशाही बनवू शकतात. एल एस कमांडने तुम्ही चेक करून घेणार ज्या फाईल तुम्ही क्रिएट केल्या. मला हिडन फाईल क्रिएट करायची आहे, एखादी फाईल मला हाईड करायची आहे आणि ती हिडन पाहिजे, हाईड पाहिजे. टच डॉट अँड फाईलचं नाव Skynet dot T X T. ठीक आहे. लिनक्समध्ये कोणत्याही फाईलच्या आधी जर डॉट असेल तर ती काय असते? हिडन फाईल असते. ठीक आहे. जर हिडन फाईल तुम्हाला क्रिएट करायची असेल तर कमांड आहे टच डॉट डॉट स्कायनेट, हे सिंगल वर्ड आहे, डॉट आणि स्कायनेट हे सिंगल लिहायचं आहे. फाईलचं नाव तुम्ही चेंज करू शकता. टू क्रिएट हिडन फाईल. Linuxमध्ये हिडन फाईल्स फोल्डर्स बघायचे असतील तर एल डॉट नावाची कमांड आहे, ज्याच्याने तुम्ही हिडन फाईल फोल्डर्स बघू शकतात. To show hidden files and folder. हालाकी एल डॉट ही ॲक्च्युअल कमांड नाही आहे, एल डॉट ही अलाइस केली गेली, अलाइसमधनं शॉर्टकट केली गेली. सिस्टम जनरेटेड हे अलाइस आहे, तर तुम्ही चालवू शकतात. आर एच एल व्हर्जन एटपासून ही कमांड किंवा हे ऑप्शन्स अलाइस करून ठेवले आहे. ठीक आहे, L dot to show hidden files and folders. Touch कमांडने file आपण क्रिएट करू शकतो. To create empty file, touch command empty file create करतो. या फाईलमध्ये आपण काही लिहित नाही आहे. पुढच्या युनिट्समध्ये आपण एखाद्या फाईलमध्ये कसं लिहायचं ते बघणार आहोत. नेक्स्ट आहे एम के डी I R. मला एक फोल्डर क्रिएट करायचं आहे, त्यासाठी कमांड आहे Linuxमध्ये M K D I R. This is new folder name. D I R मतलब डायरेक्टरी. Linuxमध्ये फोल्डरला डायरेक्टरी म्हटलं जातं, विंडोजमध्ये आपण त्याला फोल्डर म्हणतो. M K D I R and फोल्डरचं now. This is new folder name. Folder create केलं जर तुम्हाला बघायचं असेल तर एल एस कमांडने तुम्ही बघू शकता. हे फोल्डर कुठं क्रिएट होईल, जिथं तुम्ही काम करतायत. बाय डिफॉल्ट जे करंट लोकेशन आहे त्या करंट लोकेशनवर तुम्हाला तो फोल्डर बनवून दाखवतो. ठीक आहे, तर डेटा नावाचं फोल्डर तुम्हाला बनेल. व्हाईट कलरच्या फाईल्स असतील. हा व्हाईट कलर कधी म्हणतोय मी, जेव्हा बॅकग्राऊंड तुम्ही ब्लॅक ठेवला असेल, टर्मिनलचा बॅकग्राऊंड ब्लॅक असतो म्हणून व्हाईट कलरच्या फाईल्स, ब्ल्यू कलरचे फोल्डर्स. जर तुम्ही टर्मिनल व्हाईट स्क्रीनमध्ये ठेवला असेल, जे की डिफॉल्ट असतो आर एच एल टेनमध्ये, मग त्या केसमध्ये ब्लॅक कलरच्या फाईल्स आणि ब्ल्यू कलरचे फोल्डर्स. ठीक आहे, कलर कोड लक्षात ठेवा, ब्लॅक आणि व्हाईट फाईल्स असतात, बॅकग्राऊंड कोणता आहे त्याच्यावर. ठीक आहे, then blue कलरचे फोल्डर्स असतात. एम के डी I R मला मल्टिपल फोल्डर्स क्रिएट करायचे आहेत, जसं की मला सॉंग्स नावाचा एक फोल्डर क्रिएट करायचा आहे, मला मूवी नावाने एक फोल्डर क्रिएट करायचं आहे, मूवीज नावाने एक फोल्डर क्रिएट करायचं आहे, तर त्यासाठी command to create multiple folders. अजून पाहिजे असतील तर स्पेस देऊन तुम्ही लिहू शकता folder one, folder two, create multiple folders. L S कमांडने तुम्ही चेक करू शकता. तर single folder M K D R फोल्डरचं नाव, multiple folders M K D R फोल्डरचे नाव स्पेस देऊन डिफाईन करायचे.
Suppose मला हिडन फोल्डर क्रिएट करायचं आहे तर डॉट लिहायचं आधी आणि त्या फोल्डरचं नाव लिहून टाकायचं. ठीक आहे. जसे मला उबंटू नावाचं एक फोल्डर क्रिएट करायचं आहे, डॉट उबंटू. उबंटू ऑपरेटिंग सिस्टमचं नाव आहे Fedora, Ubuntu, Kali Linux, Puppy Linux. तुम्ही ते नाव घेतोय, तुम्ही नाव बदलू शकता. डॉट लिहायचं आहे आणि एल डॉटने तुम्ही हिडन फाईल फोल्डर्स बघू शकता. म्हणजे फोल्डर तुम्ही बनवलं ते चेक करण्यासाठी एल डॉट. ठीक आहे. To create hidden folder, M K D R make directory, folder create करण्यासाठी लिनक्समध्ये कमांड यूज केली जाते. मला फोल्डरमध्ये फोल्डर्स क्रिएट करायचे आहेत, ज्याला आपण म्हणतो सब फोल्डर्स. म्हणजे एक फोल्डर असेल आणि त्या फोल्डरमध्ये दुसरं फोल्डर, त्याच्यात तिसरं फोल्डर. ठीक आहे. तर त्यासाठी ऑप्शन यूज केला जातो पी. पी म्हणजे पॅरेंट, स्मॉल पी आहे, पॅरेंट डायरेक्टरी. म्हणजे पॅरेंट फोल्डर जर एक्झिस्ट नसेल, ठीक आहे, तर पॅरेंट डायरेक्टरी तो क्रिएट करतो, मग स्मॉल पी. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल मी इथं डी I R one नावाचा एक फोल्डर क्रिएट करतो, oblique D I R two. D I R one मध्ये कोण बनेल? डी I R to नावाचं folder, oblique D I R three. या अकॉर्डिंग तुम्ही पाथ देऊ शकता. डी I R to he child directory आहे, त्याचा पॅरेंट कोण आहे? D I R one. D I R three child directory आहे, त्याचा पॅरेंट कोण आहे? D I R to. आता मी विदाउट पी जर डायरेक्ट हा पाथ दिला की मला असं बनवायचं स्ट्रक्चर, तर तो बन बनवणार नाही. का? डी I R to तेव्हा क्रिएट होईल जेव्हा डी I R one असेल आणि डी I R three पण तेव्हा क्रिएट होईल जेव्हा डी I R to असेल. मग पॅरेंट जर नसेल तर पी ऑप्शन काय करतो? पॅरेंटला आधी क्रिएट करतो, म्हणजे पॅरेंट डिरेक्टरीला आधी क्रिएट करेल, मग त्याच्यात हे सब फोल्डर्स क्रिएट करेल, म्हणून तो पी ऑप्शन यूज केला जातो. ठीक आहे. तो पी म्हणजे parent directory. To create a sub folders, sub folders तुम्ही क्रिएट करू शकता तिथे, to create a sub folders. जर तुम्हाला बघायचं असेल स्ट्रक्चर, आता हे स्ट्रक्चर कसं क्रिएट झालं? डी I R one मध्ये डी I R to असेल, डी I R to मध्ये डी I R three असेल, या अकॉर्डिंग. ठीक आहे. आता एखाद्या फोल्डरला जर तुम्हाला ट्री व्ह्यूने बघायचं असेल तर त्यासाठी लिनक्समध्ये ट्री कमांड यूज केली जाते. ट्री अँड त्या फोल्डरचं नाव, tree and D I R one, जे आपण पॅरेंट फोल्डर आहे त्याचं नाव घेतलं. आता ही जर कमांड तुम्ही रन केली तर तुम्हाला असं ट्री स्ट्रक्चर दाखवतो, टू शो ट्री स्ट्रक्चर.
डिरेक्टरीचा ट्री स्ट्रक्चर व्ह्यू तुम्हाला दाखवेल, म्हणजे या अकॉर्डिंग डी आर वन मध्ये टू आहे, टू मध्ये थ्री आहे असं तो दाखवेल. तर टच कमांड फाईल क्रिएट करते, M K D R folder create करते, ट्री कमांड ट्री व्ह्यूने आपण बघू शकतात, एल एस कमांड लिस्टिंगसाठी असतं, L dot hidden file folder बघण्यासाठी असतं. ठीक आहे. सपोज माझ्याकडे एक फोल्डर आहे किंवा एक फाईल आहे आणि त्या फाईल फोल्डरला मला रिनेम करायचं आहे. जसं की विंडोजमध्ये आपण राईट क्लिक करून फाईल फोल्डरला रिनेम करतो. एक्झाम्पल म्हणून माझ्याकडे एक फाईल आहे किंवा फोल्डर आहे, त्याचं नाव डेमो आहे आणि त्याला मला रिनेम करायचं आहे मेमो नावाने. तर त्यासाठी कमांड यूज केली जाते M V. M V command, ज्याच्याने आपण फाईल फोल्डरला रिनेम करू शकतो. एम व्ही ओल्ड नेम तुम्हाला इथं द्यायचं आहे, जसं की ओल्ड नेम मी डेमो घेतोय, old file oblique folder name, ठीक आहे, आणि स्पेस देऊन इथं लिहायचं मेमो, जे की न्यू नेम आहे, ओल्ड नेम न्यू नेम या according. To rename file folder, तर फाईल फोल्डरला रिनेम करण्यासाठी कमांड आहे ओल्ड नेम न्यू नेम. काही असू शकतं, जसं की माझ्याकडे डेटा नावाचं फोल्डर आहे आणि मला त्याला मेटा नाव देऊन टाकायचं आहे, तर हे ओल्ड नेम आहे आणि हे न्यू नेम आहे. ठीक आहे. टू रिनेम फाईल फोल्डर, जर तुम्ही रिनेम केलं ते जर चेक करायचं असेल तर एल एस कमांडने तुम्ही चेक करून घेणार. जे नाव आपण बदलले ते फाईल फोल्डरचं नाव तुम्हाला इथं दाखवतो. हे न्यू नेम पाहिजे, लक्षात घ्या, एक्झिस्टिंग नेम नको. तर एम व्ही कमांड फाईल फोल्डरला रिनेम करतो, to rename file folder. Next R M command remove साठी यूज केलं जातं. आर एम कमांडने आपण फाईल फोल्डरला रिने फाईल फोल्डरला डिलीट करू शकतो, रिमूव्ह करू शकतो. ठीक आहे, आर एम म्हणजेच रिमूव्ह. सपोज माझ्याकडे एक फाईल आहे, त्याला मला डिलीट करायचं आहे. एक्झाम्पल म्हणून मला ISRO dot T X T नावाची फाईल काय करायची, डिलीट करायची. File name आर एम अँड त्या फाईलचं नाव लिहा ज्या फाईलला तुम्हाला डिलीट करायचं आहे. टू डिलीट फाईल. ज्यावेळेस तुम्ही ही कमांड रन करतात तर त्यावेळेस तुम्हाला एक कन्फर्मेशन विचारलं जातं की रेग्युलर एम्प्टी फाईल डिलीट करायची आहे तर तिथं येस ऑर नो. येससाठी वाय लिहायचा आणि नो साठी एन लिहायचा. जसं आपण विंडोजमध्ये डिलीट करतो तर येस आणि नो येतं ऑप्शन, तसंच तिथं तुम्हाला वाय द्यायचा आहे कन्फर्मेशनसाठी जर तुम्हाला ती फाईल डिलीट करायची आहे. ठीक आहे. बट मला हा कन्फर्मेशन जो मेसेज येतोय तो नको. विदाऊट कन्फर्मेशन मला त्या फाईलला परमनंट डिलीट करून टाकायची आहे. तर त्यासाठी ऑप्शन यूज करायचा एफ. एफ म्हणजे फोर्स. फोर्सफुलीसाठी आपण एफ ऑप्शन यूज करतो. स्मॉल एफ आहे फोर्सफुलीसाठी. याच्याने काय होईल, मी त्या फाईलला डिलीट जेव्हा करेल, फॉर एक्झाम्पल आता माझ्याकडे फाईल आहे डेमो नावाची फाईल आहे, demo dot T X T, तर त्या फाईलला जेव्हा मी डिलीट करेल तर विदाऊट कन्फर्मेशन तो त्या फाईलला डिलीट करेल. म्हणजे हे ते जे येस ऑर नोचा मेसेज येत होता, विंडो येत होती, ती येणार नाही. To delete file forcefully, R M space hyphen F, command आहे R M hyphen F, small F आहे फॉर फोर्सफुली म्हणजे फोर्ससाठी, अँड स्पेस देऊन फाईल फोल्डरचं नाव, कमांड ऑप्शन अँड आर्ग्युमेंट या अकॉर्डिंग. ठीक आहे. येस. सपोज मला एक साथ मल्टिपल फाईल्स डिलीट करायचे आहेत, मग इथे मी फाईलचे नाव स्पेस देऊन डिफाईन करेल. ठीक आहे. जसं की एक्झाम्पल म्हणून माझ्याकडे एक फाईल आहे red hat dot T X T नावाची फाईल आहे, किंवा सेंटोएस नावाची एक फाईल आहे CentOS dot T X T. तर मल्टिपल फाईल्स जर तुम्हाला डिलीट करायचे असतील तसं स्पेस देऊन डिफाईन करा. मल्टिपल आर्ग्युमेंट्स तुम्ही देऊ शकतात. इथं मी लिहिलो तिथं फाईल वन ज्याला डिलीट करायचं आहे, आणि ही झाली आपली file two. To delete multiple files. तर मल्टिपल फाईल डिलीट करण्यासाठी कमांड आहे आर एम अँड फाईलचं नाव डिफाईन करा. ठीक आहे. एक्सटेन्शन फाईलला असेल तर लिहा, नसेल तर इग्नोर it.
एक वेगळी एक वेगळी असं चालतं.
हां चालेल. म्हणजे इथं suppose red hat dot S T M L आहे आणि एक red hat dot sorry CentOS dot T X T आहे, तसंही चालेल. ठीक आहे. फाईलचे नाव तुम्ही काही देऊ शकता, जे असतील ते तुम्ही देऊ शकता ज्याला तुम्हाला डिलीट करायचं आहे. तर सिंगल फाईल डिलीट करण्यासाठी, मल्टिपल फाईल डिलीट करण्यासाठी एफ ऑप्शन फोर्सफुलीसाठी असतो. म्हणजे आपल्याला फोर्सफुली त्या फाईलला डिलीट करायचं असेल तर एफ यूज करायचा आहे.
R M hyphen F and delete. लक्षात घ्या, Linuxमध्ये ज्या तुम्ही CommandLine file delete करतात त्या रिकवर होत नाही. म्हणजे जसं विंडोजमध्ये आपण एखादी फाईल फोल्डर डिलीट करतो, तो विंडोजमध्ये रिसायकल बिनमध्ये जाते आणि तिथे आपल्याकडे एक चान्स असतो, तिथनं आपण त्याला रोल बॅक करू शकतो या रिकवर करू शकतो. ठीक आहे. बट इथे CommandLine जर तुम्ही एकदा फाईल डिलीट करून टाकली तर ती परमनंट डिलीट होते, ती रिकव्हरेबल नसते. म्हणून डिलीट करताना Linuxमध्ये फाईल्स दोन वेळेस विचार करून डिलीट करा. खरंच डिलीट करायची का, त्यालाच डिलीट करायचं असेल तरच तुम्ही त्याला डिलीट करू शकता. इथे ठीक आहे, प्रॅ प्रॅक्टिस ट्रेनिंग एन्व्हायरमेंटमध्ये आपण डिलीट पण करून टाकलं तर काही नाही, बट प्रोडक्शन लेवलमध्ये खूप केअरफुली तुम्हाला फाईल्स फोल्डर्सला डिलीट करावं लागतं. ठीक आहे. सपोज माझ्याकडे काही H T M L files आहेत किंवा पी डी एफ फाईल्स आहेत का टी एक्स टी फाईल्स आहेत, त्या मला डिलीट करून टाकायच्या. करंट लोकेशनला, म्हणजे मी जिथं काम करतोय त्या करंट फोल्डरमध्ये खूप साऱ्या H T M L files आहेत आणि माझा टास्क काय की त्या एच टी एम एल फाईलला डिलीट करून टाकायचं आहे. तर त्यासाठी कमांड आहे R M space hyphen F. Command नंतर नेहमी लक्षात घ्या स्पेस असतो, ऑप्शन आर्ग्युमेंटमध्ये स्पेस असतो, कमांड और ऑप्शनमध्ये स्पेस असतो. स्पेस देऊन इथे मी लिहितो स्टार म्हणजे ऑल डॉट एक्सटेन्शन काय सांगितलं मी, H T M L. H T M एलच्या ठिकाणी तुम्ही काय लिहू शकतात, पी डी एफ लिहू शकतात. P D F file delete करायचे असतील, T X T file delete करायचे असतील तर असं लिहू शकता तुम्ही. ठीक आहे. To delete all H T M L files, to delete all P D F files, to delete all T X T files. Suppose माझ्याकडे काही फोल्डर्स आहेत, त्या डिलीट करायचं असेल तर फोल्डर डिलीट करण्यासाठी ऑप्शन यूज केला जातो आर. विदाऊट आर तुम्ही फोल्डर डिलीट नाही करू शकत. रिकर्सिव्ह, आरचं मिनिंग येतं रिकर्सिव्ह होतं. रिकर्सिव्ह म्हणजे ऑल. ठीक आहे. एफ म्हणजे फोर्स, फोर्सफुली. फोर्सफुली का विदाऊट कन्फर्मेशन.
वरची कमांड आहे ती आपण एक्झिक्यूट केली, तिथं पण आपल्याला कन्फर्मेशन देणार आहे.
तर एफ मीन्स फोर्सफुली आणि त्या फाईल फोल्डरचं नाव लिहा. Let's say की माझ्याकडे एक डेटा नावाचं फोल्डर आहे, फोल्डरचं नाव, फोल्डर नेम डेटा. फोल्डरला डिलीट करण्यासाठी कंपल्सरी तुम्हाला आर यूज करायचं आहे. फाईलसाठी आरची गरज नाही, बट फोल्डरसाठी तुम्हाला कंपल्सरी आर यूज करायचं आहे. R M space hyphen R F and त्या फोल्डरचं नाव ज्या फोल्डरला तुम्हाला डिलीट करायचं आहे. To delete folder, folder delete करण्यासाठी कमांड आहे.
एक साथ मल्टिपल फोल्डर्स तुम्हाला डिलीट करायचे असतील तर स्पेस देऊन डिफाईन करा. अजून असतील तर तुम्ही इथं स्पेस देऊन डिफाईन करा multiple folders. To delete multiple folders. R M command ज्याच्याने आपण फाईल फोल्डरला डिलीट करू शकतो. Single folder, multiple folders delete. तर रिमूव्ह म्हणजेच आर एम, आर एम कमांडने फाईल फोल्डरला रिनेम केलं, सॉरी डिलीट केलं जातं. तसं अजून एक कमांड आहे R M D I R, की ही कमांड मोस्टली मी तर यूज नाही करत. R M D R empty folder delete करण्यासाठी असतं, म्हणजे ते फोल्डर एम्प्टी असेल तरच डिलीट होतं. R M command empty असो नसो ते सगळे डिलीट करतो. ठीक आहे, तर ओनली एम्प्टी फोल्डर जर तुम्हाला डिलीट करायचं असेल तर त्या केसमध्ये तुम्ही R M D R use करा. हालाकी empty folder R M command पण डिलीट करतो, एम्प्टी असो नसो दोघं डिलीट करतो. बट he Windows command आहे, बट लिनक्समध्येही चालते. इथं तुम्हाला एम्प्टी फोल्डरचं नाव लिहायचं आहे. Let's say की माझ्याकडे टेस्ट नावाचं एक फोल्डर आहे. ठीक आहे, फक्त फोल्डर, फाईल नाही. आर एम मध्ये फाईल फोल्डर दोघं डिलीट केले जातात. यूज आर एमच कमांड यूज करायची. बट कधी कोणी विचारलं की एम्प्टी फोल्डर डिलीट करायचं असेल लिनक्समध्ये काही स्पेशल कमांड आहे का, तर आर एम डी आय आर आहे. डी आय आर म्हणजे डिरेक्टरी, आर एम म्हणजे remove, remove directory, remove file नाही. ठीक आहे, एम्प्टी फोल्डर नेम, ते फोल्डर एम्प्टी पाहिजे. नेक्स्ट कमांड आहे सी डी, चेंज डायरेक्टरी. एक फोल्डरवरनं दुसऱ्या फोल्डरमध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर त्यासाठी सी डी कमांड यूज केली जाते. सी डी चेंज डायरेक्टरी, कमांडमध्येच मिनिंग आहे change directory. C D slash slash जो की मेन फाईल सिस्टम आहे त्याच्यावर आपल्याला जायचं आहे. तर सी डी स्लॅश फोल्डरचं नाव टाका ज्या फोल्डरमध्ये तुम्हाला जायचं आहे. गो टू स्लॅश फोल्डर या गो टू स्लॅश डायरेक्टरी.
सी डी अँड फोल्डरचं नाव, ज्या फोल्डरमध्ये तुम्हाला जायचं. सपोज एखादा पाथ आहे आणि त्या पाथमध्ये मला जायचं आहे. स्लॅशमध्ये एक फोल्डर आहे ज्याचं नाव वार आहे, वारमध्ये एक फोल्डर आहे ज्याचं नाव टी एम पी आहे, असं लिहा. पाथ बघा कसं स्ट्रक्चर आहे. हा स्लॅश जो की आपण पार्टिशन बनवलं होतं, आठवत असेल तुम्हाला, Linuxमध्ये स्लॅश सगळ्यात इम्पॉर्टंट असतो. त्याच्यात वार फोल्डर आहे आणि वार फोल्डरमध्ये अजून एक फोल्डर आहे टेम्प. ठीक आहे. जसं विंडोजमध्ये सी आहे, सी मध्ये फॉर एक्झाम्पल वार आहे, वारमध्ये काय आहे टी एम पी आहे. जसं विंडोजचा पाथ असा असतो, लिनक्सचा असा आहे, स्लॅशमध्ये वार, वारमध्ये टेम्प. नाही तर मी पाथ दिला सी डी, कुठं जायचं आहे, स्लॅशमध्ये जे वार नावाचं फोल्डर आहे त्याच्यात अजून एक फोल्डर आहे ज्याचं नाव टी एम पी आहे, टेम्प, त्या फोल्डरमध्ये मला जायचं. तर पाथ दिला आपण. ठीक आहे. तर सी डी स्लॅश वार टेम्प. तर सी डी कमांडने एका फोल्डरवरनं दुसऱ्या फोल्डरमध्ये जाता येतं. त्या कोणत्या फोल्डरमध्ये जायचं आहे, त्याचा पाथ काय हे तुम्हाला प्रॉपर लिहायचं असतं. आता पाथ स्लॅशमध्ये काय असतं, स्लॅशचा स्ट्रक्चर काय, ते आपण उद्याच्या सेशनमध्ये डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. Next C D, C D and दोन डॉट जर लिहिले इथे तर तो एक लेवल बॅक येतो. फॉर एक्झाम्पल आता आपण स्लॅश टेम्प नावाच्या फोल्डरमध्ये जर मी सी डी डॉट डॉट दिलं तर एक लेवल बॅकमध्ये कुठं येऊ आपण, वारमध्ये. ठीक आहे. टेम्पचा पॅरेंट कोण आहे, वार. ठीक आहे. वारचा पॅरेंट कोण आहे, स्लॅश, असं ते. तर पॅरेंट डिरेक्टरीमध्ये जर तुम्हाला जायचं असेल एक्झिस्टिंग फोल्डरवरनं त्याच्या पॅरेंट डिरेक्टरीमध्ये म्हणजे एक लेवल बॅक जर यायचं असेल तर त्यासाठी C D space dot dot लिहावा लागतो. C D space dot dot, one level back, एक लेवल बॅक. जर तुम्हाला दोन लेवल बॅक जायचं असेल, टू लेवल, तर त्यासाठी C D dot dot forward slash लिहायचा, परत डॉट डॉट द्यायचा, याच्याने दोन लेवल बॅक येतो. म्हणजे सपोज मी आता इथे मला दोन लेवल बॅकने जर ही कमांड चालवली, याच्या पॅरेंट आणि याच्याही पॅरेंटमध्ये म्हणजे स्लॅशवर येऊ आपण. अजून पाहिजे असेल तुम्ही परत फॉरवर्ड स्लॅश डॉट डॉट देऊ शकता, बट स्लॅशच्या वरती कोण नाहीये, स्लॅश एंड आहे, म्हणजे वरती कोण नाहीये, स्लॅश सगळ्याच डिरेक्टरीचा पॅरेंट फोल्डर आहे. ठीक आहे. तर सी डी डॉट डॉट एक level back, C D dot dot oblique dot dot double बॅकसाठी. हा, सपोज तुमच्याकडे एक युजर आहे आणि त्या युजरच्या होम डिरेक्टरीमध्ये तुम्हाला जायचं असेल, एव्हरी युजरसाठी एक डिरेक्टरी दिली जाते, एक फोल्डर दिलं जातं ज्याला आपण होम डिरेक्टरी म्हणतो, होम फोल्डर. त्याच्यात तो त्याचा पर्सनल डेटा वगैरे स्टोअर करतो. मला एक युजर आहे, एक्झाम्पल म्हणून मी नताशा नावाने एक युजर घेतोय.
हा टिल साईन लिहायचा आणि युजरचं नाव लिहायचं. युजरचं नाव काही असू शकतं. तुम्ही ड्युरिंग इन्स्टॉलेशन जे युजर बनवलं आहे ना तुमच्या नावाने, तुम्ही नताशाच्या ठिकाणी तुमचं नाव लिहिणार, जो युजर असेल, जो ड्युरिंग इन्स्टॉलेशन तुम्ही बनवलाय. तर युजर होम डिरेक्टरीमध्ये जाण्यासाठी go to user home directory, shortcut असते. एखाद्या युजरच्या घरात म्हणजेच होम डिरेक्टरीमध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर त्यासाठी go to user home directory, C D space dash असं लिहायचं. C D space dash, go to previous location, go to previous location म्हणजे काय? आता सपोज मी आता इथं उभा आहे, आता मी इथून ह्या साईडला आलो, इकडे आलो. आता माझं प्रिव्हियस लोकेशन काय होतं? तिकडे, जिथून मी आलो इथे. मला परत वापस तिथेच जायचं असेल तर सी डी डॉट. एक्झाम्पल म्हणून मी ए नावाच्या फोल्डरमध्ये होतो आणि ही बी नावाचं एक फोल्डर आहे. मी इथून कमांड चालवली सी डी आणि बी, म्हणजे मी बी फोल्डरमध्ये स्विच झालो. आता मी इथून कुठे आलो? इथे आलो. आता माझं लोकेशन आता काय झालं? बी. आणि मी कुठून आलो? ए मधनं आलो, म्हणजे प्रिव्हियस लोकेशन माझं ए होतं. मला वापस त्याच फोल्डरमध्ये जायचं असेल तर मग शॉर्टकट काय? C D dash. जेव्हा मी इथे सी डी डॅश चालवेल तर मी परत इथे येऊन जाईल जिथनं मी आलो होतो असं. ठीक आहे. तो go to previous location, previous location मध्ये जाण्यासाठी ही कमांड यूज केली जाते. ठीक आहे. तुम्ही कुठेही काम करत असाल आणि तुम्हाला डायरेक्ट बाहेर येऊन जायचं असेल, लॉग इन युजरच्या होम डिरेक्टरीमध्ये ज्या युजरने तुम्ही लॉग इन केलंय, तर लॉग इन आपण करतो, नॉट लिस्टेडवर जातो, रूट टाकतो, पासवर्ड देतो आणि आपण रूट युजरला लॉग इन करतोय. मग लॉग इन युजर तुमचा काय झाला? रूट युजर. ठीक आहे. तर त्या युजरच्या होम डिरेक्टरीमध्ये जायचं असेल, लॉग इन युजरच्या होम डिरेक्टरीमध्ये जायचं असेल, कुठेही असेल, तुम्ही खूप लेंदी पाथमध्ये काम करतायत, तर फक्त सीडी कमांड टाका, एंटर द्या, लॉग इन युजरच्या होम डिरेक्टरीमध्ये तुम्ही जा. Go to log in user home directory, C D command.